नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल ganesh tambe vlogs मध्ये. आज कातरखटाव या ठिकाणी आलोय. गुरुवार दिनांक 7/3/2024, भव्य दिव्य आदत बैल मैदान या ठिकाणी होणार आहे. श्री कात्रेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान या ठिकाणी होणार आहे. तर त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. पाठीमागं फाटी पाहू शकता, सुंदर फाटी आहे. म्हणजे आदत वासरांना पळाले चांगली फाटी आहे, कुठेही खडा नाही, इथून तिथून कटा नाही, फाटी चांगली गेली आहे. पुढे थांबायला जागा भरपूर आहे, काही अडचण नाही, आसपास कुठं काय नाही. तर आपल्या सोबत यात्रा कमिटी, ग्रामस्थ आणि आपल्या बैलगाडी क्षेत्रातले काही व्यक्ती आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधून 7 तारखेचं आदत बैल कातरखटावचं नियोजन कसं आहे बघणार आहे आणि आढावा घेणार आहे. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत यात्रा कमिटी, ग्रामस्थ, आयोजक कमिटी, मित्रमंडळी आहेत सर्व. तर एकंदरीत जाणून घेऊ 7 तारखेचं नियोजन कसं आहे. आपल्यासोबत वैभव पाटील आहेत, कातरखटावचे प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत, त्यांच्या गावचंच मैदान आहे. इथं गणेश आहे आपला, याला रोज बघत असाल तुम्ही, व्यावसायिक, प्रसिद्ध व्यावसायिक आहेत आपल्या बैलगाडी क्षेत्रातले. त्यांचा बिजामतले वडापाव भजी, उत्कृष्ट चहा वगैरे सगळं त्यांच्याकडे अवेलेबल असतं प्रत्येक मैदानात. यांचं नाव तेजस बागल आहेत, शिव मोरे आहेत. तुमचं नाव? अनिकेत बागल. तुमचं? प्रवीण बागल, गणेश शिंदे आणि यश सुतार. हे सर्व तरुण मंडळी आहेत. एकंदरीत जाणून घेऊ वैभव पाटलांच्याकडून 7 तारखेचं यात्रेचं मैदान आहे, कसं नियोजन आहे? पाटील नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल बैलगाडी मालकांना, 7 तारखेचं आदत बैल नियोजन कसं आहे मैदानचं?
7 तारखेला आमचे ग्रामदैवत श्री कात्रेश्वर देवव्रत उत्सव आहे. तर त्या कात्रेश्वर व्रतोत्सवाला आम्ही एक आदत एक बैल, थोडं जरा एक अपप्रचार झालाय की दुसरा बैल पण मैदान आहे, परंतु आदत आणि दुसरा आम्हाला एकत्र घ्यायचंच नव्हतं. हे मैदान फक्त आदत बैलचं आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी लक्षात घ्यायचं आहे की हे फक्त आदत बैलचं मैदान आहे आणि मैदान हे यात्रेचं आहे. आम्ही पहिल्यापासूनच ठरवलंय की आमचं यात्रेचं मैदान हे रितसरच होतं आणि ह्या वर्षी जेवढं होता होईल अगदी 99 नाही 100% मैदान रितसरच होईल. अगदी चिठ्ठ्या काढण्यापासून मालकांनी चिठ्ठ्या काढायच्या असं एक आम्ही ठरवलंय की अगदी समोरचा कुठलाही माणूस म्हटला मला चिठ्ठी काढायची तर तो काढू शकतो.
म्हणजे बैलगाडी मालकांच्या हस्ते गट सेमी फायनल म्हटलं तरी सगळं काढलं जाणार.
हो काय, हो चालेल, बरोबर.
काय ओळख वशीला वगैरे?
काय काय नाही, काय नाही. आणि आम्ही चिठ्ठ्या काढताना ठरवलंय कॅमेरा चिठ्ठ्याकडे घ्यायचा.
बर,
सगळ्यांनी लाईव्ह बघायचं की चिठ्ठी कुणाची मधनं निघते का काय, काही संबंध नाही. स्वतः यायचं, ज्याला वाटतंय हौस आहे मला चिठ्ठी काढायची तो अगदी आनंदाने चिठ्ठी काढू शकतो.
नक्की मित्रांनो बघा, एक आगळं वेगळं पण म्हणजे यात्रा कमिटीनं सांगितले तुमची इच्छा आहे, तुम्हाला वाटलं ना म्हणजे मला माझी इच्छा झाली बा मला गट काढायचे, तुम्ही तिथं समोर जायचं आणि तिथं सांगायचं मला चिठ्ठ्या उचलायच्या, की तिथं म्हणलं जाणार नाही का उचलायचं, तुमच्या हस्ते उचलल्या जाणार चिठ्ठ्या. त्यामुळे मनात काय शंका नका, रीतसर पारदर्शक मैदानावर. पाटील पल्ला किती आहे आपला?
सरासरी 900 फूट पल्ला आहे आता.
मित्रांनो 900 फूट पल्ला. आदतला आणि एक नंबर आहे का?
हो, एक नंबर आहे. स्टार्ट पासून अगदी हे मैदान ओपनला होतं अगोदर, परंतु खाली बऱ्याच जणांच्या म्हणण्यात आलं की खाली एका साईडला एकर आहे आणि सुट्टीला चढ होतोय.
हो, थोडं
तर आम्ही काय केलं, 50 फूट मैदान पुढे ढकललं आणि ते खालचं जे एकर होती ते 50 फूट आम्ही कमी केलं.
एकर एकर काढून घेतला थोडक्यात खालचं.
आता मैदान टोटल मैदान प्लेन आहे आणि एकदम कटणाचं रान आहे.
हा नक्कीच, म्हणजे खालचं एकर होतं ते काढलं तुम्ही, 50 फूट रान कमी केलं.
काढलं काढलं, हो कमी केलं.
मित्रांनो आपल्या स्टार्टला जो व्हिडिओ ऍड केलाय आपण खालून वरपर्यंत, त्यात तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला अंदाज आला असेल फाटीचा. फाटी एक नंबर आहे, पळायला फाटी चांगली आहे, म्हणजे कोणत्याही बाजूने बैलाला काय खडा नाही काय नाही, काटा नाही इथून तिथून, खोंडाला पण ताप होणार नाही आणि बैलांना पण ताप होणार नाही. पाटील दुसरी गोष्ट, यात्रेचं मैदान आहे, बक्षीस कमी आहे पण गाड्या जास्त येणार, कारण यात्रेच्या मैदानाला जास्त उत्साह असतो बैलगाडी मालकांचा. कारण यात्रेचे मैदान ही जुनी परंपरा संस्कृती आपल्या महाराष्ट्राची की यात्रेचे मैदान जास्त करून खेळतात. आपल्या जर समजा गाड्या जास्त आल्या, एखादं बक्षीस कमिटी वाढवणार का? तसं काय झालं पुढं तर?
100% वाढवणार. एक त्यात महत्वाचं असं आहे की आम्हाला 1 लाख बक्षीस ही गोळा झाला असतं, परंतु सध्या काय झालंय की लोक बक्षिसापेक्षा गुलालाला महत्व जास्त देत आहेत.
बरोबर.
म्हणजे अगदी तुमचं 31,000 बक्षीस असू द्या तरी छोट्या गाड्या येतात. आम्ही प्रवेश फी 700 रुपये ठेवले आणि बक्षीस 8 ठेवलेत.
आणि 9च्या अगोदर येणाऱ्या गाड्यांना मोफत प्रवेश फी आहे.
मग 9च्या अगोदर फ्री ठेवलेली आहे, 9 नंतर काय असेल ती त्यांच्या नियमानुसार असेल ती लागेल. पहिलं बक्षीस किती आहे आपलं?
51,000 रुपये बक्षीस आहे.
51,000 आहे का? मित्रांनो 51,000 बक्षीस आहे पहिलं. पण पाटील थोडा थोडा आता मिस्टेक म्हणजे तुम्हाला मुलाखतीत विचारू, प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी 700 रुपये आहे.
बर.
त्याच्या मागचं आम्ही कारण असं आहे की प्रवेश फी मला अगदी बऱ्याच जण म्हणले की बक्षीस कमीत कमी 71,000 रुपये पाहिजे होतं 700 रुपयाला, परंतु आम्ही काय केलं, जास्त गाड्या गुलालात राहावेत ह्यासाठी 8 बक्षिसं ठेवली. वरून प्रत्येक गाडी, ज्या गाड्या 8 गाड्या समजा फायनल राहतील त्या प्रत्येक गाडीला डबल ढाल, कारण की बैलगाडी मालकांच्यात पण वाद व्हायला लागलेत की मला ढाल पाहिजे.
झाली ना, हा.
डबल ढाल ठेवले, प्रत्येक गाडीला 2 ढाली आहेत. प्रत्येक विजेत्या गाडीला जे जे बैल पळणार आहेत त्यांना प्रत्येकांना आपण पशुखाद्याची पोती ठेवलेत.
बर.
प्रत्येक गाडीला जे इका बूस्ट म्हणून जे एक टॉनिक मिळतंय की विकनेस वगैरे बैलाला येऊ नये, ते प्रत्येक बैलाला म्हणजे प्रत्येक विजेत्या गाड्यांना 2 टॉनिक ठेवलेत. सर्वत्र जर खर्च बघेल तर आम्ही 1 लाख ही मैदानाला बक्षीस ठेवू शकलो असतो, परंतु आम्हाला ते ठेवायला नव्हतं, कारण बैलगाड्या मालक मोठं तसेच बैलांना पण सगळ्या गोष्टी मिळाव्यात अशा अनुषंगाने आम्ही बक्षीस 51,000 रुपये ठेवले.
नक्की नक्कीच मित्रांनो, म्हणजे कसं खोराकाचं पोतं थोडक्यात रतिबाला किंवा टॉनिकची बॉटल आहे किंवा 2 शिल्ड दिले, दोन दोन ढाले आहेत प्रत्येकाला, मग दोघांना 2 ढाली येणार, 2 बैल असले एक एक दोघांना एक एक ढाल भेटणार आहे. आणि बक्षिसाची रक्कम कमी आहे, 1 लाख पण देऊ शकले असते कमिटी सांगितलं, परंतु त्यांना एवढं नव्हतं घ्यायचं की ह्याच्यातला एकच उद्देश आहे की सर्वसामान्य बैलगाडी मालकांची बैल गुलालात राहावीत. काय होतंय रोज रोज मग मोठी मैदान असली की सर्वांना मग प्रवेश फी परवडत नाही, त्यांनी त्यासाठी 700 रुपये ठेवलेले आहे. 51,000 बक्षीस आहे पण परंतु 8 बक्षीस गेलेत आणि 700 रुपये प्रवेश फीचं मागचं त्यांनी कारण सांगितलं की खुराकाची पोती किंवा ते टॉनिक वगैरे ते 2 ढाली वगैरे सगळं देण्यात येणार आहे. मैदान रितसर पारदर्शक होणार आहे. बक्षीस कमी जास्त गाडी आली, तुमच्या शेवटचं बोलतो, बक्षीस कमी जास्त गाडी आली, बक्षीस रितसर दिलं जाणार का?
मैदानच मुळात असताना यात्रेचं आहे, त्यामुळं जे बक्षीस तुमच्या बॅनरला आलेलं आहे ते बक्षीस मिळेल.
हा.
त्या बक्षिसामधलं कुठली अगदी एक रुपयाही कमी नाही. पहिलं 51,000 बक्षीस आहे, 51,000 रुपये, 2 पेंडीची पोती आणि 2 ढाली आणि 2 टॉनिकच्या बॉटल, हे बक्षीस मिळणार का तर 100% मिळणार.
म्हणजे पैसे 51,000 रुपये मोजून घ्यायचं, एक
10 गाड्या.
हा, मोजून घ्यायचं.
रुपया कोणी कमी घ्यायचा नाही. नक्कीच. तेजस भाऊ, काय सांगाल बैलगाडी मालकांना आपल्या 7 तारखेच्या यात्रेच्या मैदानाबद्दल?
मैदान एकदम रितसर होणार आहे आणि सकाळी 9च्या अगोदर गाड्या ज्या येणार आहेत त्यांना मोफत प्रवेश दिला जाणार आहे. आणि आजकाल आपण बघतोय बघा, जिकडे जास्त बक्षीस आहे तिकडे छोटा गाडी मालक हा जात नाहीये, परवडत नाही.
नाही जात, परवडतच नाही. हा,
त्यामुळे यात्रेचं मैदान आम्ही 51,000 बक्षीस ठेवलेलं आहे. मैदान पूर्णपणे रितसर होणार आहे. आपण फाटी बघू शकताय, सगळ्या फाटी एकदम चांगल्या आहेत.
फाटी दाखवलेली आपण, चांगली आहे फाटी.
मैदान हे चांगल्या पद्धतीने होईल.
आता तेजस भाऊ, तुम्ही बैलगाडी क्षेत्रात जास्त नसता, एक वैभव पाटलांची किंवा गणेश आहे पाठीमागे, त्यांच्या नादानं तुम्हाला एक आवड आहे बघण्याची.
ते वासरू घेतले आता.
तुम्ही पण घेतलं बघा मित्रांनो, नाद लावलाय पाटलांनी, म्हणजे त्यांना सुद्धा. पुढच्या बाजूला कुठं विहीर वगैरे काय अशी अडचण?
नाही नाही, काही सुद्धा नाही, काही सुद्धा अडचण नाही, पूर्ण प्लेन आहे, कुठे काही होणार नाही.
सगळे प्लेन आहे ना व्यवस्थित? कुठे इजा दुखापत होईल का बैलांना काय तसं? हा, म्हणजे मित्रांनो
आणि ड्रोनचा व्हिडिओ पण आम्ही अपलोड करणार आहे आजच.
बर, ड्रोनचा व्हिडिओ मित्रांनो आपल्या मुलाखतीत पण अपलोड होईल. म्हणजे फाट्या वगैरे बाजूचा परिसर सगळा तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्षी इथंच मैदान झालेलं, त्याच फाटीवरती मैदान, फाटी चांगली आखीव रेखीव फाटी गेली. जरा गणेश पैसे तुम्ही, गणेश काय सांगशील, रोज मैदान असतो, तू एक आता व्यावसायिक म्हणून आहेस, प्रत्येक मैदानावर तुझं दुकान असतं म्हणजे हॉटेल असतं, तुझ्या गावचं मैदान आहे, कसं मैदान होणार आहे, काय सांगशील?
मैदान हे दरवर्षी रिसर्च होतं.
यंदाच कसं आहे नियोजन?
यंदाचं बी नियोजन जोरात केलेलं आहे आणि मैदान हे क्लिअर होणार.
हा, तू असणार इथं असणार का तुझ्या हॉटेलवर असणार, म्हणजे मैदानात असणार का?
हा, मी आहे ना इथं. हा, मैदान असणार ना.
मित्रांनो काय म्हणजे आता गणेशच्या गावचं मैदान आहे, कारण तो रोज मैदान आपल्याला माहिती आहे, त्याचं हॉटेल आहे, प्रसिद्ध उद्योजक आहे, बैलगाडी क्षेत्रातला नावाजलेला व्यक्ती आहे तो. उत्कृष्ट असं वडापाव, भजीपाव, चहा वगैरे त्याच्याकडे भरपूर, म्हणजे सगळे बैलगाडी क्षेत्रातले गणेशला ओळखतात, कातरखटावचा गणेश म्हणलं की. लग्नाला पण मध्यंतरी सगळे बैलगाडी मालक टॉपचे आपले जेवढे प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत तेवढे आलेले. त्यामुळे तुझ्या गावचं मैदान आहे, कोणाला अन्याय होऊन देणार नाही ना?
नाही नाही, मैदान हे दरवर्षी रिसर्च होतं.
नक्कीच. मित्रांनो, हे विचारलं कशासाठी का तर उद्या आपण इथं आलो की तुम्ही कुठं काय झालं तर पाटील किंवा गणेश यांनाच भेटणार आहे, कारण ही व्यक्ती ह्या काही मैदानातल्या नसते, त्या जे आपल्या रोज मैदानात दिसते त्यांच्याकडे आपण जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला अडचण आली तरी वैभव पाटील आहेत आपले आणि गणेश असेल, काय अडचण आली, कोणाचं ऑब्जेक्शन असलं, पाटील ऑब्जेक्शन किती फेऱ्यापर्यंत घेऊ शकतो आपण? म्हणजे बैलगाडी मालकांना ऑब्जेक्शन घ्यायचं असलं की बाबा एखादा समजा आदतमध्ये दुसरा पळवला त्याच्यावरती ऑब्जेक्शन आहे, किती गट पळून याच्यात ऑब्जेक्शन घेतलं जाईल?
कमीत कमी दोन गट समजा पळून यायच्या अगोदर जर समजा एखाद्या बैलगाडी मालक म्हणला की ते दुसरा बैल आहे किंवा त्याचे दात बघायचे आहेत, तर माझी एक विनंतीच आहे की आम्ही आदत बैल हे छोट्या बैलांसाठी घेतलंय. हात जोडून विनंती आहे की दुसऱ्याने पळूच नाही. हा, तुम्ही दुसरा आहेत ना, तुम्ही एखादा आदतचा पैरा करा आणि पळा, कारण बारकी मोठी कधी होणार.
बरोबर, नक्की, बरोबर
आता जी मोठी आहेत ती टॉपलाच आहेत, परंतु बारकी तशीच राहते. सर्वसामान्य जो बैलगाडी मालक आहे त्याची एक आताची परिस्थिती सध्याची अशी आहे की गाडी भाडं ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर ह्यातून काय मिळत नाही. मी आज स्वतः गाडी मालक आहे, मला माहिती आहे यातनं काय मिळतं.
बरोबर आहे.
फक्त एक सुनील मोरेंच्या तोंडातनं नाव यावं एवढी एक अपेक्षा असती की बाबा ह्या बैलगाड्यात ह्या मालकाचा बैल पळतोय म्हणून.
नक्कीच.
पैशासाठी कोण पळत नाही, फक्त गुलालासाठी पळतात.
नाद, गुलाला नाद.
दुसऱ्यावाल्याने आदतचा पैरा करा आणि पळा, परंतु कुणी ऑब्जेक्शन घेणे इतपत आपण लाजावं असं मला वाटतं की बाबा पळूच नाही.
नक्कीच. माझी विनंती राहील, आदत मैदान आहे त्यामुळे आदत एक बैल किंवा एक दुसरा चालतोय, 6 दाती 4 दाती म्हणजे बैल असतो, आदतभर चालतोय वासरा, परंतु आदत म्हणून दुसरं पळवू नका. कारण काय होतं, सगळ्यांना माहिती आहे, हुशार लोक आहेत, कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर तुमचंच नाव खराब, कोणाचा पळला बाबा अमुक अमुक ह्याचा बैल होता, त्यानं दुसरा दुसरा होता तरी आदत म्हणून पळवला, मग ते नाव खराब होतं. त्यामुळे असं काय करू नका, आदतवाल्यांनीच पळायला. मैदान रितसर पारदर्शक होणार, कोणत्याही प्रकारची पर्सनॅलिटी होणार नाही. तर की ओळख वशिला मी बा जवळचा आहे, गावाला आहे, पाहुणा आहे, रावळा आहे, मेवणा आहे, जावा आहे, साडू आहे, येवा आहे, जावा आहे, तसलं काय नाही. जे रितसर आहेत ते रितसर खेळणार आहेत. गावगट वगैरे तसलं काय का
नाही नाही, गावगट वगैरे तसलं काय नाही. आमच्या गावात सुद्धा आता बैल आहेत, परंतु जन याचं तिथनं पळायचं. कारण कसं होतंय, गावगट काढणं म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी बघितलंय, गावगट काढलं की त्या गावची गाडी पुन्हा फायनलला पळायची.
वादविवाद होता.
आमची माझी माझी स्वतःची गाडी जरी वासरू पळालं, मार खाल्ला, मी घरी पोरांना सांगून ठेवलंय वासरू गाडीत भरायचं आणि घरी नेऊन सोडायचं.
नक्कीच.
त्याचं कारण आहे की आपणच जर समजा चुकीचं वागलो तर मैदानाला गालबोट लागतो. आणि आमच्या मैदानाचं एक म्हणजे वैशिष्ट्य आहे, अगदी सुनील मोरेंना माहिती आहे की आमच्या मैदानाचा फायनल हा इतका उजेडात असतो की 6:30च्या दरम्यान बैलगाडी मालक बैल गाडीत भरत असतात अगदी. कारण यात्रेचं मैदान आहे, इथं आम्हाला पैशापेक्षा गावाचं नाव महत्वाचं आहे.
नक्कीच. मित्रांनो, आता गावगट वगैरे काय नाही, त्यामुळं जिथनं गावची जरी गाडी असली, जिथनं चिठ्ठी निघाली 1 नंबर निघू द्या, तिकडे 9 नंबर निघू द्या, मधनं निघू द्या, ती नशिबान निघेल तिथनं ती गाडी पळणार. त्यामुळे गावगट नाही, ओळख वशील नाही. तर येत्या 7 तारखेला गुरुवारी मौजे कातरखटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी येऊन कात्रेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त मैदान आहे, त्या मैदानात शोभा वाढवा. आता तेजस भाऊ काय सांगाल बैलगाडी मालकांना?
माझी सर्व बैलगाडी मालकांना एकच विनंती आहे की आपण जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर मैदानात हजर राहा. आपण 9च्या अगोदर मोफत प्रवेश फी ठेवलेलीच आहे. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आपण मैदान उजेडासहित संपवणार आहे. मैदान हे सगळं रीतसर होणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी या मैदानात या.
नक्कीच माझी विनंती राहील बैलगाडी मालकांना, मैदान रितसर पारदर्शक आहे, तर तुम्ही येत्या 7 तारखेला गुरुवारी कातरखटाव या ठिकाणी उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा मोठ्या संख्येत.
कातरघाटा रोड आहे.
आणि मैदानाचा तुम्हाला गेल्या वर्षी होतं तरी पण ऍड्रेस सांगतो, कातरखटावमधून एनकोळ रोड आहे, एनकोळला जो रोड गेलाय त्या रोडलाच कातरखटाकडून आल्यानंतर उजव्या हातावर रोडलाच लागून मैदान दिसेल. त्यामुळे मैदान एकदम चांगलं आहे. तर आदत बैलचं मैदान आहे, तर येत्या 7 तारखेला कातरखटाव या ठिकाणी उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं तुमचं कात्रेश्वर महाराज की जय.
सांग भलं. जय.